बातमी इंदापूरमधून. इंदापूरमध्ये धुवाधार पाऊस झालेला आहे आणि या पावसानं इथं मोठं नुकसान झालेलं आहे. ओढ्यांचं पाणी आता घराघरामध्ये शिरायला सुरुवात झाली आणि हाहाकार यामुळे माजलेला आहे. ओढ्यांमध्ये अतिक्रमण झाल्यानं घरात पाणी शिरल्याचा आरोप होतोय. तसंच गेली पाच दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे इंदापूर, बारामती, दौंड, पुरंदर तालुक्यामध्ये अनेक नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. तसंच इंदापूर तालुक्यातील शेटफळगडे इथं सुद्धा पावसाचं पाणी घरांमध्ये शिरलंय.
धान्य गेलं, पिठात पाणी आहे, मिठात पाणी आहे, सगळं पाणी आहे. धान्य बी गेलं, कपडे ओले, टीव्ही गेली, पंखा गेला, मिस्कर म्हणजे ही सगळं वस्तू गेली माझी पाण्यात.
बर.
दुसरं काय नाही.
शासनाकडून काय मदत मिळाली का?
नाही, अजून नाही. बघू.
कोण आलं होतं का इकडं?
आलत की आज दादा आलत, परत भरणे मामा आलत, आलत की बरेच आलत.
बर, मदत अजून मिळाली नाही.
काहीच नाही, नाही.